नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी पशुसंवर्धन या योजनेकरिता अर्ज केला असेल, शेळी मेंढी किंवा गाय वाटप, म्हैस वाटप याकरिता जर कोणी अर्ज केला असेल तर त्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहे. तर त्यांची अर्जाची स्थिती, ज्या शेतकऱ्यांना अजूनसुद्धा मेसेज आलेला नाही तर त्यांची अर्जाची स्थिती काय आहे, त्यांना ती लॉटरी लागलेली आहे किंवा नाही याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. आणि त्याचे स्टेटस कसे पाहायचे, आपल्याला तो अर्ज आपला मंजूर झालेला आहे किंवा नाही याची माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच ज्यांचे अर्ज मंजूर झाले असतील तर त्यांना कोणती आणि कशी डॉक्युमेंट्स अपलोड करायची आहे याची A to Z माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे mahabms. त्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. फर्स्ट वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर याचा तुम्ही यूज या ॲपद्वारे सुद्धा करू शकता. जर तुम्ही तुमच्याकडे मोबाईलने जर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असेल तर तुम्ही त्या ॲपद्वारे सुद्धा करू शकता. सेम प्रोसेस आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक दिलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अर्ज कागदपत्रे अपलोड करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा खाली आधार नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, कागदपत्रे अपलोड करा यावर क्लिक करायला विसरायचं नाही. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो पण आधार नंबर, ज्या आधार नंबरने तुम्ही अप्लाय केलेला आहे तो आधार नंबर इथे टाकायचा आहे. तर मी इथे आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या जे मोबाईलचे शेवटले 6 डिजिट आहे ते 6 डिजिट टाकायचे. तर लक्षात द्या, मोबाईल नंबर जो तुम्ही दिलेला होता त्याचे शेवटले 6 डिजिट टाकायचे आहे. 6 डिजिट टाकल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचे जे पण मोबाईल नंबर दिलेला आहे त्याचे 6 डिजिट टाकल्यानंतर अशा प्रकारे तुमचं पोर्टल हे लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर तुमचं नाव वगैरे शो होईल. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा ऑप्शन पाहायला मिळेल निवडा. तर निवडा या ऑप्शन जर तुम्हाला इथे पाहायला मिळत असेल तर तुमचं सिलेक्शन इथे झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं स्टेटस बघून घ्यायचं आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला इथे कागदपत्रे अपलोड करायचे आहे. तर कागदपत्रे लक्षात द्या, इथे तुम्हाला कागदपत्रे हे 100 KBच्या आत आणि JPGमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि ते पण JPGमध्येच PDF document इथे चालणार नाही. तर त्यामुळे इथे तुम्ही जे पण documents upload कराल ते तुम्हाला JPGमध्ये आणि 100 KBच्या आतच अपलोड करायचे आहे. तर मी इथे आयडेंटिटी प्रूफमध्ये जे काही आहे ते इथे पॅन कार्ड देणार आहे. तर इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ म्हणून एक पॅन कार्ड देऊन द्यायचं. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायला विसरायचं नाही. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचं आहे. जतन केल्यानंतर तुमचा डॉक्युमेंट्स हा सक्सेसफुली जतन झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सातबारा अपलोड करायचा आहे. तर सातबारासुद्धा तुम्हाला इथे स्कॅन करून घ्यायचा आहे. तर सातबारासुद्धा तुम्हाला तुमच्या 100 KBच्या आत आणि JPGमध्येच हवा आहे. तर त्यामुळे हे जे डॉक्युमेंट्स आहे हे थोडे क्रिटिकल याच्यामध्ये आहे. तर हे डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे आणि ह्याचा रिसाईज करण्यासाठी तुम्हाला मी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. त्यामध्ये तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असेल, PDFमध्ये असेल, काही असेल तर PDF convert करायचीसुद्धा लिंक दिलेली आहे, जर तुमच्याकडे PDF असेल तर. आणि रिसाईजसुद्धा कसं आहे करायचं आहे त्याच्यासुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये लिंक दिलेली आहे. त्यावर तुम्ही तिथे अपलोड करून ज्या KBमध्ये पाहिजे तुम्हाला त्या KBमध्ये तुम्ही कन्व्हर्ट करू शकता. तर इथे तुम्हाला मी इथे सातबारा अपलोड करणार आहे. तर माझ्याकडे स्कॅनर असल्यामुळे मी स्कॅनरचा यूज करून इथे ज्या KBमध्ये मला हवा आहे त्या KBमध्ये मी इथे सेटिंग केलेली आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे स्कॅनिंग करून घ्यायचं आहे आणि जिथे पण तुम्ही सातबारा स्कॅनिंग केलेला असेल तो तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे. लक्षात द्या, स्कॅनिंग ही खूप तुम्हाला 100 ते 75 DPIमध्ये स्कॅनिंग करायची आहे, स्कॅनिंग जर तुमच्याकडे असेल तर. आणि लो क्वालिटीमध्ये तुम्हाला हा documents upload करायचा आहे, तर तेव्हाच तुमचा हा डॉक्युमेंट्स 100 KBच्या आत होईल. तर मी इथे 100 KBच्या आत डॉक्युमेंट्स बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सर्वात आधी पॅन कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे पॅन कार्ड अपलोड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड हे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला सातबारा अपलोड करायचा आहे. तर जिथे पण तुमचा सातबारा असेल तो सातबारा इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. तर मी ते सातबारा अपलोड करून घेणार आहे. तर तुमच्याकडे स्कॅनर असेल तर स्कॅनिंग करून घ्या, किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDF convert करायचीसुद्धा लिंक दिलेली आहे आणि जे तुमचा KBचा साईज आहे तो सुद्धा रिसाईज करायचीसुद्धा लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बनवू शकता. तर इथे अशा प्रकारे तुमचा सातबारासुद्धा अपलोड करायचा आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आठवं अपलोड करायचं आहे. आठवंसुद्धा मी स्कॅनिंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे आठवं स्कॅन करून घ्यायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट मॅन्डेटरी आहे. मी स्टेप बाय स्टेप आणि जे मॅन्डेटरी नाही आहे ते सुद्धा मी सांगणार आहे, कोणते मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे आठवं अपलोड करायचं आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर जतन करायला विसरायचं नाही आहे. तर मी इथे त्यानंतर तुम्हाला इथे अपत्याचा दाखला, तर अपत्याचा दाखला हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तो दाखला तिथून तुम्हाला डाउनलोड PDF स्वरूपात डाउनलोड करायचा आहे आणि त्यावर पेनाने फिल करून तुम्हाला तुमचे जे काही तुमच्या फॅमिलीचे अपत्य असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि तो संपूर्ण फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तुम्हाला जितके त्या राशन कार्डमध्ये नाव असतील त्यांचे इथे नाव द्यायचे आहे आणि संख्या द्यायची आहे. तर मी इथे अपत्याचा दाखला तुम्हाला इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर इथे स्कॅनिंग करून तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे.
तर मी ते स्कॅनिंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे स्कॅनिंग करून घ्यायचं आहे. स्कॅनिंग केल्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण तुमचा असेल तो अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अपत्याचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर जतन करायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. लक्षात द्या, आधार कार्डच्या दोन्ही पण बाजू अपलोड करायच्या आहे. ॲड्रेससुद्धा असला पाहिजे आणि त्यावर तुमचा आयडेंटिटी प्रूफसुद्धा असला पाहिजे. तर मी इथे आधार कार्ड अपलोड करणार आहे. याआधी पण आपण ॲड्रेस प्रूफ, आयडेंटिटी प्रूफ म्हणून पॅन कार्ड दिलेलं आहे. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर वरती पॅन कार्ड द्या आणि खाली इथे आधार कार्डचा ऑप्शन स्पेशली दिलेला आहे, तर इथे तुम्ही आधार कार्ड अपलोड करा. मी ते आधार कार्ड अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही पण बाजू त्याच्यामध्ये आलेल्या पाहिजे. त्यानंतर जिथे पण तुमचा आधार कार्ड असेल ते आधार कार्ड तुम्हाला इथे स्कॅनिंग करून इथे अशा प्रकारे अपलोड करायचं आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन करायला विसरायचं नाही. त्यानंतर हा ऑप्शन, तर हा ऑप्शन आपल्या प्रत्येकाला लागू नाही आहे. तर हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन तुम्हाला ज्यांच्या सातबाऱ्यामध्ये नाव नाही आहे त्या व्यक्तीकरिता आहे. तर तुमच्या जर सातबाऱ्यामध्ये नाव नसेल तर तुम्हाला हा documents अपलोड करायला लागेल. तर माझे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्या सातबाऱ्यामध्ये नाव असल्यामुळे मी इथे डॉक्युमेंट्स कोणताही अपलोड करणार नाही आहे. लक्षात द्या, फक्त ज्यांचे सातबाऱ्यामध्ये नाव नसेल त्यांना काय करायचं आहे, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मी मॅटर दिलेला आहे ते PDF स्वरूपात काढून घ्यायचं आहे आणि 100 रुपये स्टॅम्प पेपरवर तुम्ही पेनानेसुद्धा लिहू शकता किंवा टायपिंग करूनसुद्धा लिहू शकता. 100 रुपये स्टॅम्प पेपरवर द्यायचा आहे आणि ते स्कॅनिंग करून इथे अपलोड करायचं आहे. कोणाला, ज्यांच्या सातबाऱ्यामध्ये नाव नसेल त्यांना. त्यानंतर तुम्हाला इथे मी नेक्स्ट डॉक्युमेंट्समध्ये कास्ट अपलोड करायची आहे. जर तुमच्याकडे असेल तर कास्ट अपलोड करून घ्या, मॅन्डेटरी नाही आहे पण असेल तर शक्यतोवर अपलोड करून घ्या. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करा आणि जतन करा. त्यानंतर तुम्हाला इथे रहिवासी स्वयंघोषणापत्र, तर तुमच्याकडे ग्रामपंचायतकडून जर रहिवासी दाखला मिळत असेल तर तुम्ही इथे ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला घेऊ शकता. जर तुम्हाला ग्रामपंचायत रहिवासी दाखला देत नसेल तर तुम्ही स्वयंघोषणापत्रसुद्धा इथे अपलोड करू शकता. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घ्या आणि पेनाने फिल करून तिथे तुमची अर्जदाराची सही वगैरे करून तुम्ही तो तिथे फिल करू शकता आणि इथे अपलोड करू शकता. तर माझ्याकडे ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला असल्यामुळे मी इथे ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला हा अपलोड करत आहे. आणि सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर जतन करायला विसरायचं नाही आहे. तर एक एक डॉक्युमेंट्स तुम्ही बघत आहे, तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे ते डायरेक्टली अपलोड होत आहे. तर जे फक्त बाकी राहिलेले आहेत तेच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे शो होणार आहे. तर इथे तुम्ही त्यानंतर तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालील जर असला, जो आपण त्याला BPLचा दाखला मिळत असतो, तो जर असेल तर तो तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर माझ्याकडे BPLचा दाखला असल्यामुळे मी इथे BPLचा दाखला हा अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा BPLचा दाखला स्कॅन करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे BPLचा दाखला हा अपलोड करायचा आहे. तर तुमच्याकडे असेल तर हा पण मॅन्डेटरी नाही, असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर नाही देऊ शकत. तर माझ्याकडे असल्यामुळे मी इथे अपलोड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा BPLचा दाखला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे BPLचा दाखलासुद्धा अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बँक पासबुक अपलोड करायचे आहे. लक्ष द्या, सर्व डॉक्युमेंट्स हे तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचे आहे. कोणताही डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स अपलोड करायचा नाही आहे. लक्षात द्या, झेरॉक्स एक पण अपलोड करायची नाही, संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचे आहे. तर मी इथे अशा प्रकारे इथे बँक पासबुक हे अपलोड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे बँक पासबुकसुद्धा अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड अपलोड करायचं आहे. राशन कार्डच्यासुद्धा दोन्ही पण बाजू तुम्हाला अपलोड करायचे आहे. ज्यामध्ये जे मागचे पेज असते त्याच्यामध्ये तुमच्या घरच्यांचे नावे असते आणि जे समोरलं पेज असते तिथे तुमचा राशन कार्ड नंबर, त्यानंतर मेन सदस्याचे नावं असते. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं राशन कार्ड हे अपलोड करून घ्यायचे आहे. राशन कार्डच्या दोन्ही पण बाजू अपलोड करायला विसरायचं नाही, लक्षात द्या. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे आणि जतन करून घ्यायचं आहे. जतन केल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्ही वयाचा पुरावा म्हणून TCसुद्धा देऊ शकता. जर तुमच्याकडे TC असेल तर तुम्ही TC देऊ शकता किंवा इतर काही तुमचे ज्यावर तुमची एज लिहिली असेल ते सुद्धा देऊ शकता. डोमिसाईल वगैरे चालेल असेल तर चालेल. तर मी ते माझ्याकडे TC असल्यामुळे मी इथे TC upload करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे वयाच्या पुराव्यासाठी TC ही देऊन द्यायची आहे. तर मी इथे TC scan करून जतन करणार आहे. तर मी इथे जतन केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला हे बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहे, जर तुम्ही बचत गटातून फॉर्म भरला असेल, जे महिला वर्ग आहे तर त्यांना इथे पहिला बचत गटाचं जे पॅन कार्ड आहे ते पॅन कार्ड सॉरी तुम्हाला बचत गटाचे जे प्रमाणपत्र असते ते प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. कोणते जे पंचायत समितीकडून मिळत असते ते. त्यानंतर मी इथे तुमच्याकडे जर जॉब कार्ड असेल तर जॉब कार्ड हे अपलोड करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे जॉब कार्ड असल्या म्हणजे ग्रामपंचायतचे जे जॉब कार्ड असते रोजगार ह्याच्यात ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं. जर असेल तर शक्यतो अपलोड करा, कारण यामध्ये तुमचे काहीतरी बेनिफिट होऊ शकतो. तर त्यामुळे मी इथे जॉब कार्ड अपलोड केलेलं आहे. त्यानंतर शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये तुमच्याकडे 10वी 12वी जे काही तुम्ही फॉर्ममध्ये शिक्षण दिले असेल त्यानुसार टाका. जर तुम्ही 15वी फायनल दिली असेल तर तुम्ही 15वीनुसार टाका. जर तुम्ही 12वी दिली असेल तर 12वी. तर मी इथे जर तुमच्याकडे 12वीची मार्कशीट किंवा डिप्लोमा नसेल तर तुम्ही TCसुद्धा अपलोड करू शकता. तर मी इथे TC upload करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जतन करायला यावर क्लिक करायचं, सेव्ह करून.
तर इथे जतन करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे बाकी जे डॉक्युमेंट्स आहे हे आपल्याकरिता नाही आहे. जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचं प्रमाणपत्र जर असेल तर ते तुम्ही अपलोड करू शकता जर असेल तुमच्याकडे तर. त्यानंतर महिला बचत गटातील जर महिला असेल तर ते सुद्धा इथे त्यांचं जे बचत गटाचं प्रमाणपत्र असते ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर दिव्यांग प्रमाण, जे लोक दिव्यांग असतील, अपंग असतील त्यांना इथे जर त्यांचे प्रमाणपत्र हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर ज्याचे सातबाऱ्यामध्ये नाव नाही आहे त्यांना 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एकतर भाडे करारनामा किंवा त्यांच्या वडिलाच्या नावाने शेती असेल तर ते संमतीपत्र अपलोड करायचं आहे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर. जर तुमच्याकडे वडिलाकडे जर तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे आहे. जर तुम्हाला documents अपलोड करताना जर काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.